नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आपण ऐकतोय आणि आज आपण ऐकणार आहोत पान क्रमांक दोनशे दहा ते दोनशे बारा. वास्तविक वैराग्य संपन्न आयुष्यच ज्ञानदेव जन्म क्षणापासून जगत होते. विवेक हा त्यांच्या एकूणच अस्तित्वाचा गाभा होता. ज्ञानदेवांनी आयुष्यभर कधीच भगवी वस्त्र परिधान केली नाहीत की कधी आपल्या प्रकट वाणीतून विरक्ती प्रदर्शित करणाऱ्या भगव्या रंगाची चर्चा देखील केलेली नाहीये. ज्ञानदेव हे वैराग्याचं मूर्तिमंत प्रतीक आहेत याची पूर्ण जाण मुक्ताईला होती, कारण मुक्ताई ज्ञानदेवांच्या सहवासात अष्टौ प्रहर असायची. ज्ञानदेवांनी कधीही कसलंही मागणं सांगितलं नाही, मागितलंही नाही की कधी तक्रारीचा क्षीण सूर सुद्धा त्यांच्या पवित्र मुखातून प्रकट झाला नाही. सर्व काही सहजपणे ते आयुष्यभर स्वीकारित होते. एका सद्गुरू विचाराव्यतिरिक्त ज्ञानदेवांच्या मनात दुसरा कुठलाही मर्त्य विचार कधी तरंगून आलाच नाही. आणि हे सर्व मनी निश्चितपणे ठाऊक असूनही मुक्ताई म्हणतीये, ही वरी भगवा झाला नामे, अंतरी वश्य केला कामे, त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू. आप आपणा शोधून घ्यावे, जगी तैसे विरक्त व्हावे. विष ग्रासोग्रासी घ्यावे, विवेक नांदे त्यांच्या सवे. आशा दंभ अवघे आवरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानोबा, विरक्ती कधी वरवरची असता कामा नये. विरक्ती हा काही केवळ उपदेशापुरताच मर्यादित विषय नाही आहे. भगवी वस्त्र अंगावर ल्यायल्यामुळे विरक्ती कधी प्राप्त होत नाही हे काही मी तुला सांगायला हवं असं नाहीये. तू तर जन्म विरक्त आहेस, परंतु तरीही एक तुला सांगते की बाह्यांगाने विरक्तीचं वस्त्र पांघरून जर अंतःकरणातील वासना आणि षड्रिपू जागे असतील तर त्या विरक्तीचा काय रे उपयोग? भगवी वस्त्र परिधान करणाऱ्या माणसाला कधी साधू म्हणू नये. साधुत्व ज्याच्यापाशी अखंडपणे नांदते ना, तो माणूस अंतर्बाह्य निर्मळ असतो. केवळ साधुत्वाचा आव आणला आणि मनातले विष जर कृतीने बाहेर आलं तर त्या व्यक्तीची जगी केवळ विटंबनाच होते. त्या एका घटनेमुळे सर्व साधू लोक अकारण समाज मनातून उतरतात. आणि म्हणूनच सांगते, ज्याला साधू व्हायचं असेल त्याच्या सर्व वृत्ती अतिशय निर्मळच हव्यात. एक लक्षात घे ज्ञानोबा, की आपण कोण आहोत हे आपलं आपल्याला निश्चित ठाऊक असतं. स्वतःच्या अंतर्मनाचा आपण शोध घ्यावा. थोडक्यात अथक उपासनेच्या बळावर आत्मज्ञान झालं की माणूस आपोआपच विरक्त होतो, विवेक संपन्न होतो. विष सहन केल्याशिवाय अमृताची गोडी कळत नाही, प्रहार सहन केल्याशिवाय साधुत्व अंगी बाणत नाही. म्हणूनच तुला एकच सांगते ज्ञानदेवा, तू स्वतः तुझं आत्मपरीक्षण कर. मनातल्या आशा आणि ज्ञानाचा अहंकार दूर कर आणि तू मनाने शुद्ध हो, तरच आशा, दंभ हे विकार आपोआप नष्ट होतील. ज्ञानोबा, मी खूप व्याकुळ झाली आहे. तू ताटीचा दरवाजा उघड आणि झटदिशी बाहेर ये पाहू. ध्यानस्थ बसलेल्या, स्वतःचं संपूर्ण अस्तित्व विसरून बंद केलेल्या पर्णकुटीत समाधी लावून बसलेल्या ज्ञानदेवांपर्यंत मुक्तेचा हा कळवळा पाझरतच जात नव्हता. ओम नमः शिवायच्या स्वरांचा अभेद्य पडदा मुक्तेचं करुण स्वर जणू रोखत होता. आणि मुक्ताई पुन्हा पुन्हा सांगायला लागली आहे, संत तोची जाणार जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंता न ये मना, जगी विरक्त तोची जाणा, इहपर लोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानदेवा, तू सत्पुरुष आहेस आणि तरीही तुला मी संत लक्षण सांगतेय. जो संत असतो त्याच्या मृदुतम अंतःकरणात दयाबुद्धी अखंडपणे नांदत असते. तो पुरुष वृत्तीने क्षमाशीलच असतो. सर्व अन्याय सहन करताना त्याच्या तना मनात कसलीही खळबळ उडत नाही, कारण संत पुरुष हा अंतर्बाह्य शांतच असतो. जणू तो शांतीचा न सुकणारा कोंब असतो. आणि तू तर शांतीचं परब्रह्म स्वरूप आहेस. दयाळूपणा हा संतांचा प्रधान गुण आहे. तुझ्यापाशी अपरंपार क्षमाशीलता आहे. मी तुला ही संत लक्षणं काय समजून सांगणार? ज्ञानदेवा, तुला विरक्त पुरुषांची लक्षणं सांगते. मला ठाऊक आहे की द तू जन्म विरक्त आहेस. लोभ आणि अहंकार हे दोन दुर्गुण मानवी मनाचा जेव्हा ताबा घेतात ना, तेव्हा माणसाच्या वैचारिक ऱ्हासाची सुरुवात होते. संत पुरुषांनी या विकारांचा निरास प्रथम करायला नको का? लोभ संपला आणि अहंकार दाही दिशांनी निघून गेला की मग विरक्ती आपोआप प्राप्त होते.
हे मी का तुला सांगायला हवं? सूर्य अस्ताला गेला की त्याची प्रभा आपोआपच लयाला जाते आणि पौर्णिमेची शांती सर्वत्र विलसतेच ना रे. त्याचप्रमाणे लोभ संपला, अहंकार नम्र झाला की मग विरक्ती आपोआप प्रकट होते. विरक्तीची पौर्णिमा संतांभोवती शुभ्र चांदणे होऊन पाझरायला लागते रे. तू तर आजपर्यंत कडक उन्हाचं चांदणं करून जगत होतास, मग आजच का रे तुझ्यात हा रागाचा वन्ही पेटलाय? विरक्ताला केवळ सुखच प्राप्त होतं. त्याला जन्म क्षणीच एक ज्ञात झालेलं असतं की इहलोक म्हणजेच लौकिक विश्व आणि परलोक म्हणजे सत्पुरुषांचं अलौकिक विश्व. सर्वत्र फक्त सुख नांदतं आहे. सूर्याला जसा अंधार ठाऊक नाही ना, त्याचप्रमाणे संतांना, सत्पुरुषांना दुःख म्हणजे काय, दुःखाचा गडद काळोख म्हणजे काय हे खरं तर कधी ज्ञातच होत नाही. कारण सत्पुरुषांच्या मुखातच केवळ नव्हे तर रंध्रारंध्रात शुद्ध ज्ञान विलसत असतं. ज्याच्यापाशी शांतीपूर्ण भूतदया नांदते आहे त्याच्या भोवती परमेश्वरी अस्तित्वाची प्रभा फाकलेलीच असते. त्यामुळे त्याच्या सुखाला कधी चूड लागत नाही. ज्ञानदेवा, या मिथ्या भ्रामक अस्थायी कल्पनांचा तू त्याग कर. कोणीही आपल्या मायतातांचा अपमान केलेला नाही ह्या सत्याशी तू तुझं चित्त एकवटून सर्वांना केवळ क्षमाच कर. विश्वावर तुझा राग प्रकट करू नकोस आणि तू ताटीचा दरवाजा उघडून बाहेर ये. मुक्ताईचं पुन्हा पुन्हा एकच सांगणं आहे की साधू पुरुषांनी विश्वाकडे सहानुभूतीने, प्रेमाने, माया भरल्या शुद्ध नजरेने पाहायला हवं. आणि मुख्य म्हणजे साधू पुरुषाला आपण संत लक्षणांनी बिनटलो आहोत हे कधी ज्ञातच होत नाही. आपण साधू पुरुष आहोत आणि संपूर्ण ज्ञात मानवी अस्तित्व हे वाया गेलेलं आहे ही मानसिक भावना संत पुरुषात कधीच उमटत नाही. आणि म्हणूनच मुक्ताई म्हणतीये की एक आपण साधू झाले येर कोण वाया गेले, उठी विकार ब्रह्मीमुळी अवघे मायेचे गबाळ, माया समूळ नूरे जेव्हा विश्व ब्रह्म होईल तेव्हा, ऐसे उमज आदी अंती मग सुखी व्हावे संती, चिंता क्रोध मागे सारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अरे ज्ञानदेवा, तू एक साधू पुरुष आहेस आणि बाकीचं सर्व मर्त्य जीव आहेत. त्यांच्या जगण्याच्या जाणीवा क्षीण झालेल्या आहेत असं का तुला वाटतं आहे? हे प्रकट करण्याची आणि त्यासाठी ताटीचा दरवाजा आतून लावून घेण्याची आवश्यकता तुला वाटते का? एकदा का हा विकार झाला जागा झाला की तो साधू पुरुषाला वन्नीहून जाळून टाकतो. ह्यासारखं दुःखकारक काहीच नाही. तू स्वतः परब्रह्म आहेस. तुला जर मायेने दंश केला तर मायेचा चिखल तुझ्या मनात साठणारच. माया आणि मोह हे हानिकारकच असतात. ही माया जीवापासून समूळ नष्ट झाली की परब्रह्म स्वरूप आपोआप प्रकट होतं. सभोवतीची दुनिया मायाग्रस्त आहे. तिला आपण संत होऊन सावरायचं की आपण मायाग्रस्त होऊन त्यांच्यासारखं अज्ञानी व्हायचं, याचं भान संत पुरुषाला यायला नको का रे? संपूर्ण विश्व हे परब्रह्माचं प्रकट रूप आहे. परब्रह्म चराचरात दाटलेलं आहे आणि ही जाणीव होणंच महत्वाचं आहे. आपण निमित्त मात्र आहोत एवढं ध्यानात घेऊन संत सर्वत्र वावरत असतात. सुख हे समष्टी झाल्यानंतर, आनंदी झाल्यानंतरच प्राप्त होतं. आणि म्हणून तू चिंता करू नकोस की क्रोधाच्या वाटेने एक पाऊलही उचलू नकोस. विश्व जरी अज्ञानी असलं तरी आपण आपला सत्मार्ग का बरं सोडायचा? तुला हे ठाऊक आहे ना की परमेश्वरी स्फुरणाने या मर्त्य विश्वाची निर्मिती झाली आहे. एकदा काही समदृष्टी प्राप्त झाली की साधुभाव प्रकट व्हायला वेळ लागतच नाही. आपण कशाला इतरांच्या भावनांची चिंता करायची, प्रसंगी क्रोध प्रकट करायचा? प्रत्येकाच्या पूर्व कर्माप्रमाणे त्याच्या मनातल्या भावभावनांना नैसर्गिक पद्धतीने धुमारे फुटतात. माणूस खल नसतो, पण त्याची वृत्ती मात्र खल असते, दुष्ट असते आणि ती आपण हलक्या हाताने दूर करायची. तळ्यात साठलेलं शेवाळं हातानं दूर केलं की आतलं पाणी स्वच्छच आहे हे ध्यानात येतच ना. त्याचप्रमाणे खलवृत्तीचं दाट शेवाळं संत पुरुषांनी दूर केलं तरच माणसातले सद्भाव आपोआप प्रकट होतील. आणि म्हणून तू संत पुरुष होऊन ही खलवृत्ती नष्ट कर, माणूस नष्ट करू नकोस. ज्ञानदेवा, चिंता, क्रोध, अहंकार यांना स्वतःच्या अलौकिक सामर्थ्याने बाजूला तू सार आणि ताटीचा दरवाजा आत उघड, आता उघड आणि मला तुझं नितांत सुंदर दर्शन घडव बघू. आजचा भाग आपण इथेच संपवूयात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.